पुण्यातील के जे अभियांत्रिकी महाविद्यालयाने आपल्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांच्या कामगिरीचे स्मरण करून वार्षिक माजी विद्यार्थी मेळावा यशस्वीरित्या आयोजित केल्यामुळे पुण्यात माजी विद्यार्थ्यांचा एक उल्लेखनीय मेळावा पाहायला मिळाला. के जे अभियांत्रिकी महाविद्यालयाने अतिशय उत्साही वातावरणात विविध विषयातील पदवीधरांना एकत्र आणून त्यांची कामगिरी आणि समाजातील योगदानांचा गौरव केला. महाविद्यालयाने आपल्याच माजी विद्यार्थ्यांना प्रमुख अतिथी म्हणून आमंत्रित केले व त्यांचा सन्मान केला. यांत्रिकी अभियांत्रिकी विभागातील श्री रोहित मसाळ, राज्यकर निरीक्षक, महाराष्ट्र राज्य या माजी विद्यार्थ्याने महाविद्यालयातील जडणघडण, बदल तसेच मिळालेल्या मार्गदर्शनाबद्दल, सहकार्याबद्दल महाविद्यालयाचे तसेच महाविद्यालयातील इतर सर्वांचे आभार मानले. संस्थेतील विविध अभियांत्रिकी शाखेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना सर्व माजी विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन करावे व त्यांच्यासाठी दिशादर्शक म्हणून काम करावे, असे के जे शैक्षणिक संस्थाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री कल्याण जाधव यांनी माजी विद्यार्थ्यांना आवाहन सुद्धा केले.
Yeah, good evening, everyone. On the behalf of KJEI Trust, I welcome you all to this wonderful evening, the great alumni meet of KJCOEMR. We are very honored and privileged to welcome all our distinguished alumni to this wonderful campus. Alumni has to play a very important role in these times. We wish that these alumni who are the practicing engineers can contribute to the growth and refinement of the current student community. I invite all the alumni of this college that please help us, help our students to do better, not only in academics, but help them to have a wonderful journey from student to professional. I'm damn sure that your help would pave a role, a very important role to shape their career. Thank you so much.
मी प्राचार्य Suhas Khot, Principal, KJ College of Engineering and Management Research. आज अल्युमिनाय मीट 2025, आमच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा आज अतिशय चांगल्या प्रकारे एक मेळावा KJEI संकुलामध्ये आम्ही घेतला. याची तयारी आम्ही 1-2 महिने आधी सुरू केली होती, कारण आमचे जवळजवळ 4000+ विद्यार्थी हे पूर्ण भारतामध्येच नाही तर खूप इतर साऱ्या देशातसुद्धा आहेत. बऱ्याच जणांच्या स्वतःच्या कंपन्या आहेत, बरेच जण एंटरप्रिनर आहेत, बरेचसे उच्च शिक्षित आहेत आणि बऱ्याच जणांनी खूप मोठ्या पदावर कामसुद्धा करतायत. तर त्या उद्देशाने आज सर्व आमचे अल्युमिनी, सर्व आमचे माजी विद्यार्थी विद्यार्थिनी या ठिकाणी येऊन आज त्यांनी बऱ्यापैकी आज चांगलं एक मोलाचं सहकार्य कॉलेजला केलेलं आहे. आणि आत्तापर्यंतचा असा अनुभव माझा प्राचार्य म्हणून या 10 वर्षातला असा आहे की मुलं येतात, मुलं कॉन्ट्रीब्यूट करतात. बरीचशी मुलं आमच्याकडे चीफ गेस्ट म्हणून येतात, काही रिक्रुटमेंटसाठी येतात, काही आपल्या प्रोजेक्ट परीक्षेसाठी येतात, प्रोजेक्ट देण्यासाठी येतात. आणि या ना त्या कारणाने आमचे सर्व माजी विद्यार्थी आणि अल्युमिनाय हे अतिशय चांगल्या प्रकारे कॉन्ट्रीब्यूट करतात आपल्या कॉलेजला परत देण्यासाठी. आणि आजसुद्धा आम्ही तीच आस या सर्व अल्युमिनायमध्ये पाहिली आणि बऱ्याचशा अल्युमिनाने हे त्यांचं व्यक्त केलेलं आहे की कॉलेजसाठी आम्हाला जे काही करता येईल तेवढं आम्ही सगळं नक्की करू. आणि आमचा एक म्हणजे जसे विद्यार्थी, पालक जसे आमचे स्टेक होल्डर आहेत, तसा अल्युमिनायसुद्धा आमचा एक मेजर स्टेक होल्डर आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की आमचे सर्व असे अल्युमिनाय जगभर आणि भारतभर पसरलेले आहेत. त्या सर्व अल्युमिनायचं आम्ही पुन्हा एकदा स्वागत करतो. आज अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी इथे सर्वांना मार्गदर्शन केलं आणि इथे आले, त्याबद्दल सर्वांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो ॲज अ प्राचार्य म्हणून. Thank you. एकदमच का सुरू केलं?
Hello, I am Dr. Aparna Hambarde, Alumni Coordinator KJSUMR, and it gives me immense pleasure and I really feel proud that all our alumni that attended the alumni meet and inspired our all students for further future or further development of their future. And also I want to thank all the alumni who have taken the time from their busy schedule and came for attending the alumni meet from all over the <laughs> their busy schedule is concerned. So thank you all alumni for attending this alumni meet. And also I want to appeal all the alumni that as our alumni association is growing, and we want your contribution and participation in the form of like webinars, guest lecture, industrial visit, sort of any sort of participation will definitely help our students. So that's my appeal to all the alumni. Thank you. Thank you for attending this alumni meet.
2011 to 2014, that is unforgettable memories we have in college, in KJ college. हमारी पहली बैच थी और पहली बैच में हम लोगों ने इतना अच्छा बॉन्डिंग था, सब डिप्लोमा से आए हुए थे, सेकंड ईयर डिप्लोमा स्टूडेंट थे, सो डायरेक्ट सेकंड ईयर में एडमिशन हुई थी।
हमारे ग्रुप्स इतने सारे बने, इतने सारे मेमोरीज इकट्ठा हुए, हम लोगों ने फेस्टिवल्स सब चीज़ें की, सब मीन्स रात को नाइट आउट्स किए, कॉलेज बंक किए, मूवीज़ देखने गए, सब चीज़ें की। बट एक चीज़ तभी भी याद आती थी कि करियर, सो करियर सिलेक्शन हम लोग को पता नहीं था कि क्या होता है, because हम लोग को कोई गाइड करने वाला नहीं था वो टाइम में। सो हम लोगों ने ऐसे ही देख देख के कि यार हमारे गांव में यार कोई इंजीनियर हुआ है, इंजीनियरिंग करते चलो अच्छा पैसा आता है, मीन्स सोचा नहीं था कि ऐसे ही फ्लो फ्लो में हम लोग इंजीनियरिंग को एडमिशन हो गए। बट इंजीनियरिंग में आने के बाद समझा यार फ्यूचर है, रेपुटेशन है, बहुत सारी चीज़ें जो करियर डिफाइन करती है और वो कॉलेज ही इम्पोर्टेंट थिंग्स है जहाँ से करियर डिफाइन होता है, वहाँ के लिए आपको गाइडेंस अच्छा मिलता है। सो हमारे डिपार्टमेंट में लोखंडे मैडम थी, मोहित सर थे, अनूप सर थे, अमित सर थे। सो वो टाइम में प्रिंसिपल वाघ सर थे, उनका बहुत सारा गाइडेंस और फ्रीडम था। तो इंडस्ट्रियल विजिट होते थे, प्रैक्टिकल्स विजिट होते थे, प्रैक्टिकल्स होते थे। सो वो काफ़ी हद तक इम्प्रूवमेंट पॉइंट ऑफ व्यू अच्छा था पर्सनल ग्रोथ के लिए। बट आप बोल रहे होगे मैं ये आपको क्यों बता रहा हूँ, because हम लोगों ने वो टाइम में सीरियस नहीं लिए।
आजच्या ॲल्युमिनी मीटिंगचा खरा पर्पज हा आहे की माजी आजी विद्यार्थी, क्लोजिंग, कॉलेजचे माजी आणि आजी विद्यार्थी हे एकत्र जमतील. कॉलेजचे माजी, संस्थेचे माजी विद्यार्थी आपल्याला 2-5 वर्षामध्ये जो काही अनुभव आला तो अनुभव एकमेकांना शेअर करतील, तसेच कॉलेजच्या आजी विद्यार्थ्यांसोबत शेअर करतील. एकमेकाचे अनुभव एकमेकामध्ये एक्सप्रेशन्स, एकमेकाचे एक्सपिरियन्सेस शेअर करतील आणि त्यातून सर्वांच्याच उन्नतीसाठी आणि संस्थेच्या विकासासाठी मदत होईल. त्याकरता ही ॲल्युमिनी मीटिंग आहे. आणि आजच्या संध्याकाळचं वातावरण बघता, आपली उपस्थिती बघता, ही मीटिंग न राहता हे खऱ्या अर्थाने एक संमेलन ठरलं आहे.
I am Sanket Gharge. I have been 5+ years of experience in software development industry, and I am also founder of Do IT Infosystems. Basically, Do IT Infosystems is my own company as work as a service-based company providing mobile applications, web applications and desktop applications, and also digital marketing. So in my company, more than 50 plus intern as work as a software developer, a full stack developer, and 10 plus developers as a full time, like as a worker. And I was good experience in last 6 years in software industry. I still remember the first day I stepped onto this campus, full of dreams, excitement, and some bit of my nervousness. This journey I started here, not just my academic career, but my entire life.
माझं नाव वैष्णवी पलांडे. मी 2022ची KJ कॉलेजमधून पासआउट झालेली स्टुडंट आहे. 2018मध्ये मी इथे इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घेतलेलं आणि फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं होतं मी, बट मी एक कम्प्युटर ब्रांचसाठी घेतलं होतं. आम्ही जवळजवळ 4 वर्ष इथं काढलेत. एक टीचर्स असू किंवा कॉलेज कॅम्पस असू किंवा फॅसिलिटीज असू किंवा इथल्या काही सोयी असू, सगळेच आम्हाला नेहमीच हेल्पफुल राहिलेत. माझं कॉलेज थ्रूच प्लेसमेंट झालं होतं आणि मी HCL टेकमध्ये as a software developer join झाले होते आणि तिथून पुढे असंच मी कंटिन्यू करते आहे. आणि आज ॲल्युमिनी मीटसाठी जेव्हा मी इथे आली आहे तर सगळ्या मेमरीज, सगळे इमोशन्स परत पुन्हा आठवतात आहेत आणि खूप छान वाटतं आहे की ह्या प्लेसवरती जिथे आम्ही घडलोच असं म्हणता येईल, तर त्या ठिकाणी आज हे सगळं बघून, इथला प्रोग्रेस बघून, आम्ही जेव्हा आलो होतो त्याच्यापेक्षा आत्ता जास्त खूप काही डेव्हलप झालं आहे. सो हे ते सगळं बघून खूप छान वाटतं आहे आणि एकदम छान एक्सपिरियन्स आहे. Thank you.
Hello everybody, I'm Shrutin Nair and I'm a 2022 computer science pass out, and it is a pleasure being back to college. The days in college, like from the very first year that we had spent out here, everything just came back to our memories. Those memories just flashed and it was totally amazing. A very big thank you to Khot sir, our principal, and all the faculties who organized this for us. And we look forward for more such events and hopefully we keep coming here. Of course, we are joined with the college for various alumni activities, be it like guest lectures or anything, but then this is something that is really close to our heart. So yes, thank you so much for calling us. Thank you.
Yes, directly start करू. खूप छान वाटतंय ॲल्युमिनी मीटला येऊन. सगळे फ्रेंड्स भेटलो, टीचर स्टाफ भेटला आहे. त्या जुन्या ज्या आठवणी आहेत त्या सगळ्या आज रिकग्नाईज झाल्या आहेत की काय म्हणजे आम्ही कसं होतो, कुठे होतो आणि आता कुठपर्यंत आलो आहेत. या सगळ्या टीचर स्टाफमुळे सगळं झालं आहे. सगळ्यांना भेटून खूप छान वाटतंय. Thank you.
Good evening. KJCOEMR कॉलेजतर्फे आयोजित ॲल्युमनी मीट 2K25 या कार्यक्रमासाठी आम्ही आलेलो आहोत. तर KJCOEMR यांनी हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम चालू केलेला आहे, ज्याच्यामुळे जे सर्व ॲल्युमनी आहेत त्यांना एकत्र येण्याची संधी भेटते व ते आपला हा कार्यक्रम एन्जॉय करतात. ठीक आहे, धन्यवाद.
Myself Swapnali Dhumke. I am from ENTC department आणि मला ॲल्युमिनी मीटला आल्यावरती खूप छान वाटलं, जुने दिवस आठवले आणि thanks to KJ sir, KJEI family. आणि अशाच ॲल्युमिनी मीट घेत राहा, त्यानिमित्ताने भेटणं तरी होतं सर्वांना, टीचर्सला वगैरे, आणि thank you so much.
Okay. We are very thankful to our college because they give us opportunity to meet our friends and memorize all the memories we have shared together. खरंच खूप छान वाटलं, खूप दिवसांनंतर सगळ्या मित्रमैत्रिणींना भेटून आणि जुन्या आठवणींना उजाळा देऊन खरंच खूप छान वाटलं. त्याबद्दल आम्ही खरंच के जे कॉलेजचे खूप आभारी आहोत. इथे येऊन बऱ्याच गोष्टी समजल्या आणि जे ॲक्च्युली आमचे सिनियर्स आहेत त्यांच्याकडून खूप साऱ्या करिअर गायडन्सच्या अपॉर्च्युनिटीज देखील मिळाल्या. त्या सगळ्यासाठी स्पेशली आम्ही खूप थँकफुल आहोत की के जे कॉलेजने ही ॲल्युमनी मीट अरेंज केली आणि आम्हाला सगळ्यांना एकत्र भेटण्याची संधी दिली. त्याचबरोबर सगळ्या फॅकल्टीजबरोबर जे मुमेंट्स आम्ही एन्जॉय केलेले, जे डेजचे इव्हेंट्स असतील किंवा कल्चरल ॲक्टिव्हिटीज असतील, त्या सगळ्यांना एक नवीन नवीन मेमरीज आम्हाला इथे बनवता आल्या. त्याबद्दल आम्ही खरंच के जे कॉलेजचे खूप आभारी आहोत. Thank you.
Good evening. माझं नाव निकिता नंदकिशोर म्हेत्रे. मी बीईला आहे सध्या, लास्ट सेमला आहे. आणि आज या ठिकाणी जे मीट झालं, ॲल्युमिनी मीट, त्यामध्ये बरेचसे ॲल्युमिनी असे आले, त्यांच्या थ्रू आम्हाला इतका म्हणजे असा एक्सपिरियन्स आला की आम्ही कुठल्या फील्डला जावं, आम्ही कोणते कोर्स करावे किंवा आमचं म्हणजे फ्युचर काय आहे बाबा, कोरमध्ये जावं की आयटीमध्ये जावं, कारण आम्ही येतो इलेक्ट्रिकल फील्डचे, तर मग ते चेंज करावं की तेच ठेवावं, ह्याचा एक्सपिरियन्स आला. आणि दिनेश पाटील सर म्हणून होते, जे की डेप्युटी मॅनेजर आहेत, त्यांचाही खूप चांगला एक्सपिरियन्स आला. तर मी KJCOMRतर्फे सर्व ॲल्युमिनीचे आभार मानते आणि हे इव्हेंट ऑर्गनाईज केल्याबद्दल प्रिन्सिपल सरांचे आणि ऑनरेबल गेस्ट, सगळ्या फॅकल्टी मेंबरचे आभार मानते. Thank you, thank you so much.
Hi, this is Mohammad Awez. I'm pass out of this college, KJ. I'm pass out from this college, KJ. I was in ENTC department. I pass out in 2023. After I getting passed out from here, I had some openings, I had some job offers, I have some offer letters, but that wasn't my future goal to live in a corporate life. I wanted to get into my own startup. I just started my own business. I'm a proud owner of Volt Systems Private Limited, which is based in Pune. We deal in IT infrastructure services, and also we are into networking, hardware, and each and everything. Apart from that, talking about this college, this is The every student of this college, he has an friendly environment, especially in ENTC department. The staff is so good, so well educated, so well mannered, that we all have to be like, we are like family in our department. This college gave me a lot to like my life goals, my life lessons. This place taught me everything which I needed to learn after stepping out of the college and cope up with others in the industry. Yeah, that's it.
आज आमचं फंक्शन आहे ॲल्युमिनी मीट. तर मी या कॉलेजमध्ये होतो, 4 वर्ष इंजिनिअरिंगचे काढले. तर आमचे शिक्षक सर्व खूप सपोर्टिव्ह होते. जसं की आमच्या हंबर्डे मॅडम, तर त्यांनी तर आम्हाला खूप सपोर्ट वगैरे केला आणि कॉलेजचे दिवस खूप भारी होते. कॉलेजमध्ये खूप इव्हेंट वगैरे झाली, खूप मजा वगैरे केली.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.